त्या कुठे कुठे लागल्या?
सगळ्यासाठी, सगळ्या देशासाठी, महाराष्ट्रासाठी, सगळ्या देशासाठी त्या योजना आहेत.
तुम्हाला प्रत्येक ठिकाणी प्रश्न विचारला गेला असेल कदाचित की हे सरकार, आता विचारणं हे जुनं झालं, मोदी सरकार लिहिलंय सगळं, त्याचं कारण सांगाल का? आम्ही ऐकलंय, त्याचं कारण ऐकलंय.
आता कोणाला कुठल्या पक्षात सरकार किंवा काय आपल्याला पैसे म्हणून एक पंतप्रधान आहेत ह्या नात्यानं ते बोलत असतो, पण आपल्याला आपल्या योजना काय काय कशा म्हणजे काय योजना आहे तेवढ्यासाठीच आपल्याला माहिती आहे.
त्यांचा प्रश्न नाही सर, मी काय म्हणतो, हे सरकार कोणाचं?
हा, बाकी कुणाचंच असे ना, या सरकार कुणाचं असेल
नाही नाही नाही, हा प्रश्न योग्य नव्हे. याचा अर्थ तुम्ही पूर्ण माहिती न घेता आला तसं म्हणेन मी.
नाही नाही नाही, आम्हाला जे काय सांगितलं त्यांच्यावर पाठवलं.
म्हणजे तुम्ही सांगितलेलं करता, मग आता आम्ही सांगतो ते सांगा.
हा,
ह्याच्यातली एकही योजना आमच्याकडे नाही. आम्हाला आमच्या या लोकांना फुकटचं फसवलं गेलं. आमची लोक आता विचार करत असतील त्याला एवढं मिळतंय, आम्हाला का मिळालं नाही? नाही नाही, मला सांगा. आता तुम्ही म्हणता पाणी, पाण्याची योजना आमच्या गावात नाही. आम्ही गावाने राबवून पाणी घरोघरी सोडलं, शासनाचं नाही. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, हे ते मोदी सरकार नाव दिलंय ना, मोदी सरकार, आम्ही जरी त्या सरकारनं खोटं केलं तरी सुद्धा आम्ही सरकार म्हणून ते मानतो. आम्हाला त्यावेळी कोरोनाच्या काळात टाळ्या वाजवा थाळ्या वाजवा सांगितलं, आम्ही टाळ्या आणि थाळ्या वाजवल्या. का वाजवल्या? वरून सांगितलं गेलं, मोदींनी सांगितलं म्हणून नव्हे, बरोबर आहे. आज सुद्धा आज आमच्या जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे हा पौष महिन्यामध्ये कुठचंही धार्मिक कार्य केलं जात नाही, पण आज अयोध्येत आमच्या भावना दुखवल्या जात आहेत. पण मोदी सांग मोदी सांगतात म्हणून नव्हे, शासन सांगतंय की तुम्ही हा कार्यक्रम राबवा, आम्ही एवढ्या जल्लोषात राबवणार आहोत की असा कोणी राबवणार नाही, एवढ्या जल्लोषात कार्यक्रम राबवणार. तरी सुद्धा आमच्या भावना दुखवलेल्याच असणार आहे. पण मला एकच खटकलं, हा सगळ्यांनी प्रश्न निर्माण केलेला आहे, मोदी सरकार पैसा सगळा मोदी पुरवतो का? नाही नाही, मला सांगा तुम्ही, तुम्हाला त्यांनी सांगितलं म्हणून तुम्ही आलात, बरोबर आहे, तुम्हाला सांगितलं म्हणून तुम्ही आलात. पैसा कोणाचा? पैसा आमचा, म्हणजे भारताचा, भारत सरकारचा पैसा.
हो बरोबर. आपला
आणि त्याची आता हे जे काय मोदीने पैशातून चाललंय, मोदींच्या पैशातून चाललंय का हे? नाही ना, हे आमच्या पैशातून आहे. अहो कशाला लोकांची दुखणी आमच्या समोर मांडताय? हे बघा आमचं गाव आहे ना,
हो,
एक मिनिट, नाही नाही बस करा कसं, नाही नाही
बघा,
तुमचं म्हणणं बरोबर आहे.
तसं नाही, मग आम्हाला तुम्ही का दुखवलं हे सांगा.
नाही ना, ह्या हल्ली हे बघा तुम्ही, हे बघा, हे आमच्याशी आमच्याशी वाद घालण्यात काय हे हा
घरकुल, आता घरकुल योजना ऐका साहेब, घरकुल योजना ज्या दाखवल्या, घरकुल योजना एकोणीसशे या एकोणीस तुमच्याशी वाद घालत नाही,
हा तोच विषय आहे.
हे
बघा हो, तुमची काय जी तक्रार तुम्ही तुमच्या इथे स्थानिक जनतेशी मांडा ना तुम्ही.
एकोणीसला हो, स्थानिक जनतेशी
त्या
हा, बरोबर आहे ना?
मांडण्यात काही अर्थ नाही.
पद्धतीने आपण तुमचे अं,
आज निवडणुका आल्यात म्हणून तुम्ही आम्हाला हे फसवण्यासाठी इथे आलात. आमची लोक
असं नाही, आपण
नाही, तसा
दुखावली गेली आहेत.
आपण हे
विषय काय नाही हो दादा.
दुखवली गेली का तेही सांगतो, माझा ऐका तुम्ही.
बघा तुमच्या
आता तुमचं ऐकून घेतलं ना, पाण्याची योजना दाखवली, घरकुल योजना दाखवली. त्यावेळी एकोणीसशे मला वाटतं एकोणीस साली, दोन हजार एकोणीस साली ही योजना त्यांनी बंद केली. निवडणूक आल्याला पुन्हा चालू केली. लोकांनी घरं बांधली, लोकांना काही मिळालं नाही.
बरोबर आहे,
आता गॅस दाखवल्या, गॅस सुद्धा त्यावेळी चालू केल्या, बंद केल्या, आता पुन्हा चालू केल्या, लोक गॅस घेऊन मोकळी झाली. म्हणजे हे फक्त तुम्ही आमचं काय करताय, डोळ्याला पाणी लावताय. तेव्हा असं जर काय असेल तर तुम्हाला नम्र विनंती आहे, नका येऊ इकडे घेऊन, कारण आम्हाला काहीही मिळालेलं नाहीये. आम्हाला या योजनांपैकी काहीही मिळालेलं नाहीये. आम्ही फक्त भारत सरकार करतं म्हणून आम्ही या तिथे राबतो. आज आमच्या हक्कावर गदा आणून रिफायनरी आणताय. ज्यावेळी आम्हाला मारझोड होत होती, ज्यावेळी आम्हाला आमच्यावर अश्रुधुराच्या नळकांड्या सोडल्या गेल्या आहे का, त्यावेळी मोदींचा रथ का नाही आला? आज नेमका आलाय. त्यावेळी जर आले असते आणि आम्हाला सांगितलं असतं की बाबा नाही हे थांबवा, हा
झाला ना व्हिडिओ? व्हिडिओ झाला ना? व्हिडिओ झाला का? बंद करा आता. हो, बंद करा व्हिडिओ.
चालू राहू दे, काही नाही होत. मग हे असं जर असेल तर आम्हाला हे मुळीच मान्य नाहीये.
बंद करा व्हिडिओ.
आणि तुम्ही असल्या योजना योजना असतील तर आणा, पण असलं हे काय आणू नका इकडे.